आता बघा, हे काय आहे सांगा बघूया. फुल आहे. काय आहे?
फूल.
हा, हे काय आहे?
मनी.
मणी. हे काय आहे?
काठी.
काठी. हा बघा, पहिला मी फुल लावलं, एक मणी लावला, एक काठी लावली. आता परत काय लावणार मी?
फूल.
काठी नंतर काय येणार? फुल. फुलानंतर काय लावलं इथे मी?
मनी.
मणी. मग परत एक मणी लावायचं. हा, मणी नंतर काय लावलंय?
काठी.
काडी. हा, मग परत एक काडी. हा, परत आता आता काडी नंतर आणि परत काय येणार आपलं?
फूल.
फुल. फुलानंतर काय येणार परत?
मणी.
मोठ्यानं सांगा, आवाज येणार.
मनी.
मणी. मणी नंतर काय येणार?
काठी.
काठी. हा, परत काठी नंतर काय येणार?
फूल.
सांगा, काय येणार?
फूल.
फुल. फुलानंतर काय येणार?
मनी.
मणी. मणी नंतर काय येणार?
काठी.
काठी. आलं लक्षात? फुल मणी काठी, फुल मणी काठी, फुल मणी काठी. आता सगळ्यांना देणार आहे, तुम्ही पण असं लावा. आलं लक्षात?